अंबिका मित्रमंडळ संचलित मुकेशभाई पटेल प्राथमिक विद्यालय, विद्याविकास प्राथमिक माध्यमिक विद्यालय यांच्या वतीने दत्तनगर चुंचळ येथील शालेय मैदानावर क्रीडा महोत्सव उत्साहात पार पडला. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात येऊन कार्यक्रमास प्रारंभ झाला. आयोजकांच्या हस्ते मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. संस्थेचे सचिव अमोल पाटील यांनी प्रास्ताविकात संस्थेची तसेच क्रीडा महोत्सवाची माहिती दिली.
चुंचाळेसारख्या भागात आणला आणि जो विद्यार्थी फक्त टीव्हीवरच बघत होते तो प्रत्यक्षात त्यांना या ठिकाणी खेळावयास मिळत आहे. हे काम करत असताना सागर पाटलांनी त्यांच्या मनोगतात हे देखील व्यक्त केले, सिडकोतल्या शाळेपेक्षा जास्त विद्यार्थी संख्या आमच्याकडे आहे, हरकत नाही, परंतु तुम्ही फार छोट्या गोष्टीत समाधान मानून घेता. आपली ही विद्यार्थी संख्या प्रायमरीची 1000 विद्यार्थी संख्या झाली पाहिजे, कारण की या परिसरामध्ये दुसरी कोणती शाळा नसताना तुम्हाला या ठिकाणी प्रशस्त अशी संस्थेने इमारत उपलब्ध करून दिली, सर्व सुखसोयी दिल्या, तरी इथले काही विद्यार्थी बाजूच्या पैठे शाळेमध्ये, हिरे शाळेमध्ये, इतर शाळेमध्ये व्हॅन लावून जातात. हे का जातात हे देखील आपण सर्व.
क्रीडापटू चित्रा पैठणकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि जेवढं फिजिकल फिटनेस कराल तेवढं तुम्ही खेळाल. जर तुमच्या जीवनामध्ये अनुशासन, निश्चय आणि परिश्रम या तीन गोष्टी असतील तर तुम्ही कधीच हार मानू शकत नाही. तुम्ही खेळत असाल तर स्वतःला सिद्ध करण्यासाठी खेळा, जिंकण्यासाठी खेळा. तो कमी आहे म्हणून मी पुढे जाणार असं नाहीये, त्याला जाऊन पुढे चला. प्रो कबड्डी हा जो खेळ आहे गेल्या 6 वर्षापासून सबंध भारतभर प्रो कबड्डीचा भरपूर दबदबा आहे आणि विविध खेळाडू, विविध राज्यातील खेळाडू इथे येतात. इराणमधले, दक्षिण भारतातले सगळे खेळाडू इथे एकत्र येऊन त्यांचे सिलेक्शन होते आणि त्याला काही रूल्स लावलेले आहेत. आपण खेळतो ती कबड्डी आणि प्रो कबड्डी असे रूल्स पण खूप वेगळे आहेत. यामध्ये खेळण्यासाठी कौशल्य तर लागतंच, त्याबरोबर काही आरोग्यदृष्टीत सुद्धा गुण असतात. जसं तुमच्याकडे भरपूर रुधिराभिसरण दमदार पण असला पाहिजे, स्ट्रेंथ म्हणजे तुमच्याकडे भरपूर पॉवर असली पाहिजे, लवचिकता असली पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला ग्राउंडवर रोज प्रयत्न करणं आवश्यक असतं.
जसं आपण रुधिराभिसरण मंदरपणा वाढवतो तसं आपल्याकडे वेग, अजिलिटी, फ्लेक्झिबिलिटी, समन्वयता या गोष्टी सुद्धा आल्या पाहिजे आणि ते आपल्याला खेळाच्या माध्यमातून मिळतात.
प्रशासन अधिकारी प्रवीण चित्ते यांनी आपले विचार मांडले.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सर्व विद्यार्थ्यांमध्ये सुप्त कलागुण असतात आणि या सुप्त कलागुणांचं उन्नयन करण्याकरता शाळा ह्या उत्तम प्रकारचं व्यासपीठ असतात. मी स्वतः प्रशासन अधिकारी म्हणून मी काम केलेलं आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. मी बघितलं की बऱ्याचशा शाळांना क्रीडांगण नाही, इमारती नाही. नव्हे, मी तर असं विधान करेल की शाळेचे क्रीडांगण हे त्या शाळेचं हृदय असतं आणि ही दूरदृष्टी बाळासाहेब पाटील आणि अमोलदादांनी ठेवली आणि त्यांच्या जिथे जिथे शाळा आहे, सिडकोमधली शाळा आणि इथली देखील जी शाळा आहे, अतिशय सुसज्ज अशी भौतिक समृद्धीने युक्त अशी इमारत आहे. आणि या इमारतीबरोबरच सर्वात महत्वाचं जर जे असेल शाळेचं हृदय म्हणजे क्रीडांगण. आपण बघत आहोत की दोन्ही शाळांमध्ये खूप चांगल्या प्रकारची क्रीडांगण आहेत की ज्या क्रीडांगणांवरती विद्यार्थ्यांचा भौतिक विकास करण्याकरता हे खूप चांगल्या प्रकारचं माध्यम आहे.
मान्यवरांनी क्रीडा ज्योत खेळाडूंच्या हाती दिली. खेळाडूंनी क्रीडा ज्योत घेऊन मैदानावर फेरी मारली. यावेळी स्पर्धेचे फीत कापून उद्घाटन झाले. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी विविध प्रात्यक्षिके सादर केली. यावेळी नाणेफेक करण्यात येऊन स्पर्धेला प्रारंभ झाला. स्पर्धकांनी विविध खेळात भाग घेऊन आपले कौशल्य दाखवले.
यावेळी मुख्याध्यापक सागर पाटील यांनी मनोगत व्यक्त केले.
त्यामध्ये निर्माण करायचं होतं आणि हाच माझा महाराष्ट्र. सुरुवात मी म्हटलो होतो डायरेक्ट महाराष्ट्र चेंज करायचा, म्हणून पहिले मला माझ्या वर्गापासून सुरुवात करायची, माझ्या शाळेपासून सुरुवात करायची, मग माझ्या संस्थेमध्ये, माझ्या केंद्रामध्ये आणि मग नंतर तालुका. दादांची मला नेहमी साथ असते. सागर, तुला वाटेल ती चांगली गोष्ट कर, मी तुझ्यासाठी नेहमी पाठीशी आहे. खर्च विचार करू नको, तुला वाटेल ती गोष्ट चांगली तू नक्कीच कर, मी तुझ्या पाठीशी आहे. दादा आश्वासित आहे मी, पुढच्या वर्षी जर मला ग्राउंड पाहिजे तशा क्वालिटीचं तयार होत नाही अजून आमच्याकडे, मात्र ग्राउंड जर चांगल्या क्वालिटीचं तयार झालं ना तर पुढच्या वर्षी शब्द आहे माझा, नक्की मी तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा मुलींसाठी या ठिकाणी 100% भरवणार. पण हाच असणार आहे माझा की पूर्ण तालुक्यातल्या विद्यार्थिनी, पूर्ण तालुक्यातल्या मुली सशक्त झाल्या पाहिजे. विषय असा असतो, ज्यावेळेस आम्ही संघ निवडतो ना त्यावेळेस पूर्ण 5वी 6वी 7वीच्या सर्व मुलींच्या एक्सरसाइज आम्ही घेत असतो. त्या निमित्ताने त्या मुलींना हे कळतं की आपल्यावर आलेल्या वाईट प्रसंगाला तोंड कसा द्यायचा.
या कार्यक्रमास संस्थेचे सचिव अमोल पाटील, प्रमुख अतिथी क्रीडापटू चित्रा पैठणकर, निलेश सानप, रीमा चव्हाण, संस्थेचे प्रशासन अधिकारी RP Sonawane, doctor Pravin Chitte, Shankargiri, Anna Safalkar, Deepali Hazare, मुख्याध्यापिका मलिका मॅडम, मुख्याध्यापक सागर पाटील, CS Patil, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.